छोटे आका मोठ्या आकांबरोबर सगळीकडे होते, त्यामुळे अजितदादांच्या ताफ्यात तीच गाडी असणार, सुरेश धस यांचा खळबळजनक आरोप. हे आका म्हणजे मोठ्या आकांबरोबर सगळीकडे होते आणि म्हणूनच अजितदादांच्या ताफ्यातही तीच गाडी असणार आहे. ती गाडी सरेंडर करायला हवी. तीच गाडी भेटायला म्हणून केज पोलीस स्टेशनला गेली होती. मला वाटतं पांढऱ्या किंवा काळ्या रंगाची गाडी होती, असा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केला आहे आणि ते मुंबईतील पत्रकार परिषदेत बोलत होते. सुरेश धस म्हणाले, बीडच्या लॉकअपमध्ये जे आरोपी ठेवू नयेत हे एकतर संभाजीनगरच्या हर्सुलला न्यावेत किंवा नाशिकच्या जेलमध्ये ठेवावेत, कारण हे आरोपींना भेटायला सुविधा द्याव्या लागतील. बिंदू नामावलीमध्ये एस टीच्या जागेवर ठराविक प्रवर्गाचे लोक आले आहेत, एस सीच्या जागेवर ठराविक जागेवरचे लोक आलेले आहेत. एकाच प्रवर्गाचे लोक जास्त संख्येनं अधिकारी कर्मचारी. बीड जिल्ह्यात कोणत्याही बाबतीत प्रॉब्लेम होऊ शकतो. भविष्यात केस सुद्धा दुसऱ्या जिल्ह्यात हलवण्याची वेळ येईल. बजरंगाप्पाचे सोर्सेस जास्त असतील. एका खंडणी मागणाऱ्या गुन्हेगाराबरोबर राज्यातील मंत्री ज्यांनी गोपनीयतेची शपथ घेतलेली आहे ते तिथे थांबत असतील तर मंत्री म्हणून घ्यायला ते देखील पात्र नाहीत, असंही सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे.
ajitpawar मस्साजोगला संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला भेटायला गेले, त्यावेळी तीच गाडी अजित पवारांच्या ताफ्यात देखील होती.
आता हे बघा, हे आका मोठ्या आकांच्या बरोबर सगळीकडे होते, म्हणून मग अजितदादांच्या ताफ्यात तीच गाडी असणार. तीच गाडी सरेंडर करायला होती आणि तीच गाडी अं, भेटायला म्हणून केज पोलीस स्टेशनला गेली होती. आणि त्या गाडीचा मला वाटतं काळ्या कलरची गाडी आहे, पांढऱ्या कलरची, ती पांढऱ्या कलरची गाडी गेलेली आहे. अशी कोणती संशयास्पद गाडी आहे?
अंबादास दानवे बोलतायत की बीड जिल्ह्यामध्ये याचा तपास होऊ नये. हे जे प्रकरण आहे ते बीड जिल्ह्याच्या कोर्टामध्ये चालू नये, ते संभाजीनगर किंवा अन्य कोर्टामध्ये चालवण्यात यावं. आम्हाला वाटतं बीडमध्ये योग्य प्रकारे खटला चालणार नाही.
बीडमध्ये प्रकरण, माझं असं मत नाही, बीडमध्ये प्रकरण चालवावं, परंतु बीडमध्ये हे लोक बीडच्या लॉकअपमध्ये ठेवू नयेत. ते एकतर संभाजीनगरच्या हर्सुलला हलवावेत, नाहीतर नाशिकच्या जेलला हलवावे.
जे गाडी संदर्भात.
कारण हे आरोपींना भेटायला सुविधा द्यायला मी अगोदरच म्हणलेलं आहे, बिंदू नामावलीची बीड जिल्ह्यामध्ये वास्तुशांती झालेली आहे, वाटोळं झालेलं आहे. बिंदू नामावलीमध्ये एस टीच्या जागेवरती ठराविक प्रवर्गाचे लोक आलेत, एस सीच्या जागेवरती ठराविक प्रवर्गाचे लोक आलेत आणि ओपनच्या जागेवरती आले, मायक्रो ओबीसीच्या जागेवरती आले, सगळ्या जागेवरती, एस सी बी सीच्या जागेवरती बी तेच एकाच प्रवर्गाचे लोक जास्त संख्येने अ, तिथले अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये झाल्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये कुठल्याही बाबतीत प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि मी आता तर फक्त त्यांना हलवा म्हणतो, भविष्यात केस सुद्धा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये हलवण्याची पाळी येईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.